कमिटी सोलापूर शहर अध्यक्ष सन्माननीय चेतनजी नरोटे साहेब, उपस्थित असलेले सुप्रसिद्ध उद्योगपती सन्माननीय बिपिन भाईजी पटेल, उपस्थित असलेले सन्माननीय सुरेशजी हसापुरे जिल्हा दूध संघाचे संचालक, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या महिला माजी अध्यक्षा इंदुमतीताई अलगोंडा पाटील, त्यासोबतच उपस्थित असलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या माजी महापौर आदरणीय सुशीलाताई आबुटे, उपस्थित पंचायत समिती दक्षिण सोलापूर माजी सभापती आदरणीय गुरुनाथजी म्हेत्रे साहेब, उपस्थित असलेले माजी महापौर आरिफजी शेख, उपस्थित असलेले सन्माननीय माजी महापौर मनोहर पंतजी सपाटे साहेब, माजी नगरसेवक सन्माननीय शिवलिंगजी कांबळे साहेब, उपस्थित श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना सन्माननीय उपाध्यक्ष सिद्धारामजी चाकोते साहेब यांच्या समवेत व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख मान्यवर मंडळीचं शिवाजीरावजी काळुके देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत. धनश्री मल्टी स्टेट अध्यक्ष सीताराम साखर कारखाना चेअरमन यांचं देखील आम्ही मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतोय. यांच्या व्यतिरिक्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचे शब्द सुमनांनी आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतोय. काही क्षणातच भव्य नागरी सन्मान सोहळ्यास सुरुवात करतोय. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय नगरसेवक विनोद दादा भोसले, उपस्थित आदरणीय बाबा करगुळे, गणेशजी डोंगरे यांचं देखील आम्ही मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो आहोत.